नमस्कार. दिलीप प्रभावळकर हे मालिका विश्वातील लोकप्रिय चेहरा आहेत. त्यांनी चित्रपट तसेच मालिकांमध्ये विविधांगी भूमिका साकारत प्रेक्षकांचे मनोरंजन केले आहे. तसेच त्यांनी साकारलेली महात्मा गांधी यांची भूमिका ही प्रचंड गाजली व या भूमिकेमुळेच ते प्रसिद्धी झोतात आले. दिलीप प्रभावळकर यांना एकुलता एक मुलगा असून तो देखील एका मोठ्या क्षेत्रात कार्यरत आहे. तर आज आपण दिलीप प्रभावळकर यांच्या सूनबाईला पाहणार आहोत. पण तत्पूर्वी marathi kalawishva या चॅनलवर पहिल्यांदाच आलात तर नक्की सबस्क्राईब करा. दिलीप व नीला या जोडीला एकुलता एक मुलगा असून त्याचे नाव केदार असे आहे. केदारचे काही वर्षापूर्वी लग्न झाले असून त्याच्या बायकोचे नाव सोनल अलवारे असे आहे. सोनल ही देखील एका अभिनेत्री इतकीच सुंदर दिसते. सोनल ही सध्या एनरोलमेंट मॅनेजमेंटचे काम पाहत आहे. तर तुम्हाला दिलीप प्रभावळकर यांच्या फॅमिलीचा हा गोड फोटो कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा.